श्री स्वामी समर्थ. अध्याय पाचवा. ग्रंथकार अध्यायाच्या आरंभी सत्पुरुषांच्या सहवासाचे महत्त्व विशद करतात. पूर्वपुण्याईशिवाय श्री स्वामींचा सहवास लाभत नाही. अक्कलकोट वासियांना श्री स्वामींसारख्या दिव्य सत्पुरुषांचा सहवास लाभला व त्यांचे कल्याण झाले. अक्कलकोटच्या राजापासून प्रजेपर्यंत सर्व भाग्यवान होते. श्री स्वामींची कीर्ती बडोद्याला मल्हारराव गायकवाड यांच्यापर्यंत पोहोचली. अक्कलकोटहून श्री स्वामींना बडोद्यास आणण्याची त्यांची इच्छा होती. त्यासाठी त्यांनी आपल्या मातब्बर दिवाण व सर सरदारांपुढे श्री स्वामींना बडोद्यास आणण्याचे आवाहन दिले. त्यासाठी इनामही घोषित केले. तात्यासाहेबांनी विडा उचलला. धान्य, धन, द्रव्य, सेवकांची फौज घेऊन ते अक्कलकोटास आले. जेवणावळी देऊन लोकांना खुश केले. चोळप्पांना जहागीर देण्याचे प्रलोभन दाखविले. त्यांच्याशी सुसंवाद साधून हा विषय श्री स्वामींपाशी काढण्यास सांगितले. चोळप्पांनी हा विषय स्वामींजवळ काढताच श्री स्वामी हसले व म्हणाले, ज्याच्या मनी भक्ती नाही तिथे जाऊन काय उपयोग? या ठिकाणी कथेचा पूर्वार्ध संपला. सहाव्या अध्यायी कथेचा उत्तरार्ध असल्याचे सूचित केले. श्री स्वामी समर्थ. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानर अज्ञानतमच्छेदका भास्करा पूर्णसाक्षी परात्परा भक्ता खरा सदय तू. गंगाजळ गंगाजळ जैसे निर्मळ तैसे तुझे मन कोमल. तुजसी स्तविता प्रेमळ सत्वर त्या ते पावसी. विशेष गंगाजळाहून आपुले असे महिमान. पाप ताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारती. स्वामी चरित्र करावया श्रवण श्रोते बैसले सावधान. प्रसंगाहुनी प्रसंग पूर्ण रसभरित पुढे पुढे. ज्यांचे प्रब सबळ पूर्वपुण्य तया झाले स्वामी दर्शन. ऐसे चोळप्पा आदी करुण भाग्यवंत सेवेकरी. अक्कलकोट नगरात एका तपापर्यंत स्वामी राज वास करीती. भक्त बहुत जाहले. वार्ता पसरली चहूकडे. कोणासी पडता साकडे धाव घेती स्वामींकडे. राजे रजवाडे थोर थोर म्हणती भोसल्यांचे भाग्य परम. स्वामी रत्न लाभले उत्तम. नृपतीही भक्त निस्सीम. स्वामी चरणी चित्त त्यांचे. तेव्हा किती तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयांसी. बडोद्यामाजी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी. एकदा तयांचे अंतरी विचार ऐसा पातला. अक्कलकोटाहुनी स्वामींसी आणावे आपुल्या नगरासी. मग कोणे एके दिवशी सभेमाजी बैसले. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र. बोले नृपवर तयांप्रती, कोणी जाऊनी अक्कलकोटासी तेथे आणील स्वामींसी, तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. त्यांचा राखू सन्मान, लागेल तितके देऊ धन. ही वटपुरी वैकुंठ भुवन वसंता स्वामी होईल. कार्य जाणुनी कठीण. कोणी न बोलती वचन, कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर, तो बोलता झाला उत्तर. नृपालागे परियेसा, आपुली जरी इच्छा ऐसी, स्वामी ते आणावे वटपुरीसी, तरी मी आणीन तयांसी, निश्चय मानसी असो द्या. ऐसे ऐकुणी उत्तर संतोषला तो नृपवर. ऐसे सभा ही समग्र आनंदती आनंदित जाहली. संजीवनी विद्या साधायाकरिता शुक्राजवळी कच जाता देवी सन्मानिला होता. बहुत आनंदे करुणी नृपतीसह सकळ जने. त्यापरी तात्यांसी सन्माने गौरवोनी मधुर वचने. यशस्वी हो म्हणती तया बहुत धन देत नृपती. सेवक दिधले सांगाती जावया अक्कलकोट कोटाप्रती. आज्ञा दिधली तात्यांते तात्यासाहेब निघाले. सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुणी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुणी स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुणी भक्ती धन्य म्हणती तया ते अक्कलकोटींचे नृपती. स्वामीचरणी त्यांची भक्ती. राजघराण्यातील युवती त्याही करीती swamiseva. आणि सर्व नागरिक तेही झाले स्वामी सेवक. त्यात वरिष्ठ चोळप्पादिक सेवेकरी निस्सीम. ऐसे पाहुणी तात्यांसी विचार पडला मानसी, या नगरातूनी स्वामींसी कैसे नेऊ आपण. अक्कलकोटींचे सकल जन स्वामी भक्त झाले पूर्ण. स्वामींचेही मन रमोन गेले असे ह्या ठाया. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्न कार्य होय सत्वर. लढवोनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. ऐसा मनी विचार करुणी कार्य आरंभिले तात्यांनी. संतुष्ट राहावे सेवकजनी ऐसे सदा करिताती. करुणी नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने. दिधली बहु सालदाने याचक धने तृप्त केले. स्वामींचिया पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती. जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसी करीती सर्वदा. प्रसन्न व्हावे भक्तवत्सले कार्य साधावे आपुले. म्हणूनी नाना उपाय केले द्रव्य वेचिले तात्यांनी. ऐशी आणि काही न झाले केले तितके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयांसी. मग लढविली एक युक्ती एकांती गाठुनी चोळप्पाप्रती. त्याजलागे विनंती करीती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थांसी घेऊन याल बडोद्यासी. मग मल्हार राव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. मान राहील दरबारी आणि देतील जहागिरी. ऐसी नाना प्रकारे चोळप्पा ते सांगितले. द्रव्येन सर्वे वशा चोळप्पासी लागली आशा. तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. मग कोणे एके दिवशी करीत असता स्वामी सेवेसी यतिराज तया समयासी आनंद वृत्ती बैसले. चोळप्पाने कर जोडून विनंती केली मधुर वचनी. कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चलावे. तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन. आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसी ऐकुनिया वचन समर्थांनी हास्य करोन उत्तर चोळप्पा लागोन काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती. मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे. पुढले अध्यायी सुंदर कथा पावन होय श्रोता वक्ता. श्री स्वामी राज वदविता निमित्त विष्णुदास असे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा समंत सदा ऐकतो भाविक भक्त. पंचमोध्याय गोडा. श्रीरस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.